नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपले सर्वांचे लाडके हिंदकेसरी ड्रायव्हर म्हणून ज्यांची ओळख आहे असे विठ्ठल ड्रायव्हर बुतकर, अजय शेठ जाधव कलेढोण यांच्या तेजाबाईच्या पळण्याबद्दलचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर मित्रांनो, तेजाबाई आज आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. खूप दिवस झालं, कमीत कमी दहा दिवस झालं तेजाबाई आपल्याला मैदानात दिसला नाही आणि आज तेजाबाई आपल्याला शंभर टक्के एका आदतच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर त्या आदतचं मैदान कोणतं, त्याचबरोबर तेजाबाईचा पैरा कोण, याची संपूर्ण अपडेट आपण देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम सांगणार आहे, आज एकतीस मे या तारखेला आज भव्यदिव्य असं माळशिरस येथे फळवणी येथे एक भव्यदिव्य असं एक आदत एक बैलचं मैदान आहे मित्रांनो. एकाहत्तर हजाराचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस देखील आहे आणि या मैदानामध्ये आपल्याला तेजाबाई शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आणि आज आपल्याला तेजाबाईचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे याची देखील अपडेट आपण देऊया. तर मित्रांनो, आज तेजाबाई एका नवीनच आदतसोबत आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर आज तेजाबाई नक्की कोणासोबत पळेल? तर मित्रांनो, एक जुने आणि जाणते बैलगाडी मालक म्हणून ज्यांची ओळख आहे असे बाबा निकम कोडोली यांच्या वसंतरावसोबत आपल्याला आज तेजाबाई शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. पहिल्यांदाच ही जोडी एकत्र येणार आहे. सर्वांचं लक्ष लागलेलं आहे या जोडीवर आणि तेजाबाईवर देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. खूप दिवस झाला आरामावर आहे, त्यामुळे आज आपल्याला तेजाबाई शंभर टक्के तेजाबाई आणि वसंतराव ही जोडी आपल्याला पळताना पाहायला मिळू शकते मित्रांनो. तर नक्कीच तेजाबाई कोणत्या गटात पळेल याची देखील अपडेट आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.